एका रिक्षा चालकानं चाळीस वर्षीय महिलेचा गळा आवळून तिला ठार केलेला आहे अशी माहिती जेव्हा पोलिसांना मिळते, पोलीस घटनास्थळी जातात आणि घटनास्थळी गेल्यानंतर त्या ठिकाणी पंचनामा करतात, तपास करतात आणि तो जो आरोपी रिक्षा चालक आहे त्याला ताब्यात घेतात आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची चौकशी करतात. हे सगळं का घडलं, कशामुळं घडलं हे जेव्हा पोलीस तपास करतात तेव्हा समजतं की पुण्यातील सिंहगड रोड परिसरामध्ये राहणारा एक एक्कावन्न वर्षीय पुरुष रिक्षा चालकाचं काम करतो. नितीन त्याचं नाव आहे आणि तो रिक्षा चालवून त्या ठिकाणी त्याचा उदरनिर्वाह करत असतो. मग रिक्षा चालवत असताना प्रवाशांना या ठिकाणाहून त्या ठिकाणी सोडत असताना पुण्यातीलच एका ठिकाणी राहणारी एक चाळीस वर्षीय महिला होती आणि ती चाळीस वर्षीय महिला दररोज रात्री वेश्य व्यवसाय करण्यासाठी बुधवार पेठमध्ये जाऊन बसत होती आणि सकाळ झाली की वापस येत होती. सुरुवातीला एक दोन दिवस त्या महिलेला या रिक्षा चालकानं त्या ठिकाणी नेऊन सोडलं, आणून सोडलं आणि मग नेऊन सोडत असताना आणून सोडत असताना त्या ठिकाणी नितीनची आणि त्या महिलेची दोघा जणांची चांगली ओळख झाली होती. आता तो जो नितीन आहे तो एक्कावन्न वर्षीय होता आणि ती जी महिला आहे ती चाळीस वर्षीय होती आणि तो तिला दररोज बुधवार पेठमध्ये नेऊन सोडायचा, सकाळ झाली की वापस घेऊन यायचा. अशा पद्धतीने दोघा जणांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर यांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग ती जी महिला आहे त्या महिलेला काही दिवसांपूर्वी पैशाची अडचण आली होती म्हणून त्या महिलेनं त्या रिक्षा चालकाकडून चाळीस ते पन्नास हजार रुपयाची रक्कम घेतली होती. तिने सांगितलं की मला असं असं काम आहे, चाळीस पन्नास हजार रुपयाचं अर्जंट काम आहे आणि तुला तर माहिती आहे माझा व्यवसाय काय आहे, माझ्याकडे भरपूर पैसे येतात, मी त्याचे थोडे थोडे करून पैसे तुला ते देईन. मग त्या रिक्षा चालकाला वाटलं ठीक आहे, ही रोज येते जाते म्हणून हिचे पैसे कुठं जाणार नाहीत, काही नाहीत, म्हणून त्यानंसुद्धा तिला तीस ते चाळीस चाळीस ते पन्नास हजाराची रोख रक्कम त्या महिलेला दिली. आणि महिलेला रक्कम दिल्यानंतर तो तिला नेऊ लागला, आणू लागला, सोडू लागला आणि वारंवार पैसेसुद्धा मागू लागला. पण मात्र ती महिला आज देते, उद्या देते, यावा देते, तेव्हा देते, अशाच पद्धतीनं बोलू लागली आणि प्रत्यक्ष मात्र पैसेच देऊ नव्हती लागली. मग तारीख आली सात जून दोन हजार पंचवीसची. सात जून दोन हजार पंचवीसला तो तिला रिक्षानं घेऊन जात असतानाच पुन्हा एकदा दोघांमध्ये पैशावरून वाद झाला आणि पैसे का देत नाही, तीस म्हणे देते म्हणून अशा पद्धतीनं दोघा जणांमध्ये वाद झाला. पण मात्र हा वाद एवढ्या विकोपाला गेला की त्या रिक्षा चालकानं त्या महिलेचा गळा वडणीनंच रिक्षामध्ये आवळला आणि गळा आवळल्यानंतर तिला त्या ठिकाणी रिक्षामध्येच ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. पण जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी बघितलं होतं आणि त्याची तात्काळ माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली होती आणि नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी त्या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन तो जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतला आहे. त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.